नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी खूप महत्त्वाची माहिती आहे, खूप महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे पोषण ट्रॅकर. बघा, याच्या अगोदर पोषण ट्रॅकर हे नव्हतं. पोषण ट्रॅकर आल्यापासून भरपूर साऱ्या सेविकाताईंसाठी महत्त्वाचीच माहिती जतन करण्यासाठी पोषण ट्रॅकर हे फायदेशीरच आहे, सर्वांसाठी हे फायदेशीर आहे. पण पोषण ट्रॅकरचं वारंवार हे नवीन अपडेट येणे हे फायद्याचं आहे का नाही हे आपण जाणून घेऊया. बघा, पोषण ट्रॅकरचं दर दोन दिवसाला नवीन एक अपडेट येत असते. या अपडेटमुळे फायदा तर होतोच, परंतु काही अंगणवाडी ताईंचं नुकसानसुद्धा याच्यामध्ये होत आहे. बघा, काही ठिकाणी नेटवर्क नसते, त्यामुळे अंगणवाडी सेविका ताईंना इथे ह्या त्या अडचणींचा सामना करावा लागतोय. बहुतेक अंगणवाडी सेविका ताई या ग्रामीण भागात आहेत, डोंगराळ भागात आहे. तर अशा अंगणवाडी सेविका ताईंना पोषण ट्रॅकरमध्ये माहिती भरण्यासाठी खूप अडचण येत आहे. तर अशा अंगणवाडी ताई या घरी गेल्यानंतर किंवा इतर ठिकाणी असते त्यावेळेस पोषण ट्रॅकरची ही सर्व माहिती भरतात. परंतु आता बावीस पॉईंट सहा या नवीन व्हर्जननुसार पोषण ट्रॅकरची सर्व माहिती अंगणवाडी ओपन करण्यापासून जी इतर जी सर्व माहिती आहे ती सर्व माहिती त्यांना अंगणवाडी सेंटरमध्येच कव्हर करावी लागणार आहे. त्यामुळे या सेविकांचे इथं नुकसान होण्याची शक्यता आहे. पोषण ट्रॅकरचं वारंवार अपडेट येत राहते. जर दोन दिवसाला दर दोन दिवसाला याचा अपडेट येत असतं. हे अपडेट सर्वांसाठी फायद्याचंच आहे, परंतु हे अपडेट येणे काही सेविकाताईंसाठी, मदतनीसताईंसाठी नुकसान ठरण्याचं कारण ठरू शकते. बघा, सरकारने आपलं मानधन वाढवलेलं आहे, सेविकाताईंना भरपूर मानधन दिलेलं आहे, म्हणजे पंधरा हजार मानधन दिलेलं आहे. मदतनीसताईंनासुद्धा साडेआठ मान साडेआठ हजार मानधन दिलं आहे. परंतु प्रोत्साहन भत्ता जो पोषण ट्रॅकरवर पूर्णपणे अवलंबून ठेवलेला आहे, त्यामुळे प्रोत्साहन भत्त्यापासून काही अंगणवाडी ताईंना इथं मुकावे लागणार आहे. त्यांना प्रोत्साहन भत्ता कमी भेटणार किंवा भेटणार किंवा नाही याच्याबद्दल शंका निर्माण झालेली आहे. बघा, पोषण ट्रॅकरमध्ये वेळोच्या वेळी माहिती अपडेट करणे आवश्यक आहे. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे काही महिला या घरी गेल्यानंतर किंवा इतरत्र कामासाठी गेल्यानंतर अंगणवाडी ओपन करत होत्या, परंतु आता एक नवीन व्हर्जन आलेलं आहे, बावीस पॉईंट सहा नवीन अपडेट आलेलं आहे. या अपडेटनुसार आपण बाहेर असलो तर कोणत्या कारणासाठी आपण बाहेर असलो हे कारण तिथं नमूद करायचं आहे. त्यानंतरच आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये अंगणवाडी ही ओपन करता येणार आहे. प्रत्येक दिवशी बघा, ज्या दिवशी अंगणवाडी ओपन होते त्या दिवशी प्रत्येक ओपन केलेल्या अंगणवाडी दिवशी अंगणवाडीची हजेरी भरावी लागते, अंगणवाडीचा फोटो अपलोड करावा लागतो.
तसेच मुलांची दैनंदिन हजेरी, गृहभेटी, इतर कार्यक्रमे नोंदवणे या सर्व बाबी कराव्या लागतात. जर पोषण ट्रॅकर वेळेत ओपन केलं नाही तर आपल्याला इथं प्रोत्साहन भत्तासुद्धा कमी भेटणार आहे. भरपूर अंगणवाडी सेविका ताईंच्या मला कमेंट आलेले आहे की पोषण ट्रॅकर हे सुरू झाले सर्वांच्या फायद्यासाठीच आहे, भरपूर जणांना याचा फायदासुद्धा मिळतो आहे, परंतु काही सेविका व मदतनीस ताईंसाठी इथं फायदा भेटणार नाही. बघा, अंगणवाडीचं ओपन करण्याची वेळ सव्वा नऊ आहे. जर सव्वा नऊ वाजता जर अंगणवाडी पोषण ट्रॅकरमध्ये ओपन केली तरच प्रोत्साहन भत्ता हा जास्तीत जास्त मिळण्यास मदत होणार आहे. तुम्हाला या पोषण ट्रॅकरचे वारंवार येणारे अपडेट हे कसे वाटतात, जसे की तुम्हाला सोपे जातात किंवा काही नवीन शिकण्यास मिळते किंवा या नवीन पोषण ट्रॅकर अपडेटमुळे तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागतो, हे तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून मी तुमच्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन, तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. पोषण ट्रॅकरमध्ये आपल्याला बघा सेविकाताईंना दोन हजार व मदतनीस ताईंना एक हजार रुपयाचा प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. चांगलीच गोष्ट आहे, भेटणार आहे. परंतु इतर जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना इतर जास्त बघा काही शिक्षक लोक तर लाख लाख रुपये मानधन घेतात तरी त्यांना अशा पद्धतीने कोणतेही ॲप नाही किंवा मुलांची हजेरी दाखवता येत नाही, कोणत्याही प्रकारचं त्यांना ॲपमध्ये माहि माहिती भरायची नाही किंवा काहीही काम करायचं नाही. पण अंगणवाडी सेविका ताईंसोबतच पोषण ट्रॅकर अपडेट का? तर बघा, पोषण ट्रॅकरचा अर्थच असा होतो की पोषण पोषण म्हणजे की जे झिरो ते सहा वर्षापर्यंत मुलांना जे गरजेचं पोषण असते ते पोषणामध्येच मुलांची वाढ, मेंदूची वाढ हे सर्व अवलंबून असते. त्यामुळे पोषण हे पोषण ट्रॅकर हे उपलब्ध झालेलं आहे. परंतु हे पोषण ट्रॅकर फायद्याचं सुद्धा आहे आणि नुकसानीचं सुद्धा आहे. फायदा म्हणजे आपल्याला ऑनलाईन कामे करावी तरच याचा फायदा आपल्याला भेटणार आहे आणि नुकसान म्हणजे काही अंगणवाडी ताईंना याचं माहिती भरण्यास अडचण झाली, माहिती भरण्यास उशीर झाला तर त्यांना इथं नुकसानीचा सामनासुद्धा करावा लागणार आहे. तुम्हाला पोषण ट्रॅकरचा फायदा होत असेल तर कमेंट करून मला नक्कीच कळवा. तसेच तुम्हाला पोषण ट्रॅकरबद्दल इतर काही समस्या असतील किंवा अडचणी असतील तरीही तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्या उत तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि वारंवार येणारे हे पोषण ट्रॅकरचं जे अपडेट आहे ते तुम्हाला आवडतंय का? पोषण ट्रॅकरचं अपडेट यावं मी नाही म्हणत नाही, परंतु महिन्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा असं अपडेट आलं तर ठीक आहे ना. प्रत्येक दोन दोन दिवसाला सेविकाताईंना इथं नवीन अपडेट, नवीन माहिती भरावी लागते, त्यामुळे सेविकाताईंसाठी खूप अडचणींचा सामना करावा लागतोय. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. आणि बघा, जर महिलांनी जर पोषण ट्रॅकर माहिती पोषण ट्रॅकरवर जर माहिती नाही भरली तर इथं त्यांचं मानधन त्यांना कमी भेटणार आहे, प्रोत्साहन भत्ता कमी भेटणार आहे. म्हणून आपल्या मानधनात वाढच अशा पद्धतीने केलेली आहे की पोषण ट्रॅकरवर दोन हजार रुपये एवढं आपलं मानधन ठेवलेलं आहे, प्रोत्साहन भत्ता ठेवलेला आहे. त्यामुळे सर्व सेविकाताईंना जीवाचा आटाटोप करून इथं पोषण ट्रॅकरवरची माहिती भरावीच लागणार आहे.
एकतर सेविकाताईंना एवढं कमी मानधन असताना सुद्धा चोवीस तास त्या मोबाईलच्या पाठीमागं लागायचं, वारंवार ती माहिती भरली गेलेली आहे की नाही हे चेक करायचं. काही ठिकाणी नेटवर्क चांगलं असते त्यामुळे त्यांचं लवकर भरलं जातंय, परंतु काही ठिकाणी नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे वेळेवर अंगणवाडी ओपन होत नाही, लोकेशन वेळेवर अप अपडेट होत नाही आहे, मुलांची हजेरी भरली जात नाही आहे, फोटो कॅप्चर होत नाही, अशा भरपूर समस्या येत आहेत. त्यामुळे पोषण ट्रॅकर हे नक्की फायद्याचं की तोट्याचं हे काही हे कळण्यास मार्ग नाही. आणि बघा, इतर जे से शिक्षक लोक आहेत किंवा इतर ज्या शाखा आहेत इतरत्र सर्वत्र सर्वांना जास्तीत जास्त पगार आहे, लाख लाख लो रुपयेपर्यंत शिक्षक लोकांना तर पगार आहे, तरीही त्यांना अशा पद्धतीने कोणतंही ॲप नाही किंवा माहिती भरायची नाही. अंगणवाडी ताई या तळागाळापासून अगदी तळागाळापासून काम करतात. ते सरकारच्या इतर कोणत्याही योजना असू द्या, त्या संपूर्ण योजनामध्ये शंभर टक्के योगदान देण्याचं काम करतात, तरीही अंगणवाडी ताईंना एवढ्या कमी मानधनात आणि उलट त्यांना प्रोत्साहन भत्ता म्हणून पोषण ट्रॅकरमध्ये काम केलं तरच भेटणार असं त्यांना मानधनामध्ये वाढ केलेली आहे. खरं ही मानधनवाढ कमीच आहे. अंगणवाडी ताईंना, सेविका ताईंना पंचवीस हजार रुपये मानधनवाढ व्हायला पाहिजे व मदतनीस ताईंना वीस हजार रुपये एवढी मानधनवाढ व्हायला पाहिजे. बघा, आता महागाईचा काळ सुरू झालेला आहे, मानधनवाढ ही एकदाच होते. मानधनवाढ ही प्रत्येक वेळेस करण्यापेक्षा सरकारला एक मा सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एक विनंती आहे की त्यांना शासन सेवेत समाविष्ट करून घ्या, म्हणजे जसं जशी महागाई वाढत जाईल तसं तसं सेविका व मदतनीस यांचं मानधन म वाढत जाईल. त्यामुळे त्यांना मानधन देण्यापेक्षा पगार त्यांना नियमित कर्मचारी म्हणून त्यांना क शासन कर्मचारी म्हणून त्यांना समाविष्ट करून घ्या, जेणेकरून प्रत्येक वेळेस अंगणवाडी ताईंना मानधनवाढीसाठी त्यांना मोर्चे काढावे लागणार नाहीत आणि अंगणवाडीही बंद होणार नाही. प्रत्येक वेळेस अंगणवाडी ताईंना मानधनवाढीसाठी त्यांना मोर्चे काढावे लागतात, त्यामुळे मुलांचंही नुकसान होतं, सरकारचंही नुकसान होतं आहे आणि अंगणवाडी ताईंचंही नुकसान होतं. तर त्यांना जर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून माझी सरकारकडे एकच विनंती आहे की मुलांचं नुकसान होऊ नये, तसेच अंगणवाडी ताईंचं नुकसान होऊ नये असं जर सरकारला खरंच वाटत असेल तर त्यांनी अंगणवाडी ताईंना शासकीय कर्मचारी म्हणून समाविष्ट करून घ्यावे, जेणेकरून त्यांना मानधनवाढीसाठी इतर कोणत्याही प्रकारचं आंदोलन करावं लागणार नाही. आता अंगणवाडी सेविकांची वेळसुद्धा वाढलेली आहे, पाच ते सहा तास अंगणवाडी ताईंना इथं काम करावं लागणार आहे. सव्वा नऊ ते पावणे चार या वेळेत त्यांना काम करावं लागणार आहे. भरपूर असा वेळ त्यांना वाढवलेला आहे. इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे त्यांना वेळ वाढवण्यात आलेला आहे. तर त्यांना शासकीय नियमित सेमे सेवेत रुजू करून घ्यावे, म्हणजे त्यांना प्रोत्साहन भत प्रोत्साहन भत्ता असू द्या किंवा मानधनवाढीसाठी कोणत्याही प्रकारचं त्यांना आंदोलन करावं लागणार नाही. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.